आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रेल्वे सल्लागार समिती सदस्यांची एकशे एकाहत्तरावी बैठक रेल प्रबंधक डी आर एम इति पांडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यात पाचोरा जंक्शनवरील विविध समस्या रेल्वे सल्लागार समिती सदस्य दिलीप पाटील यांनी मांडल्यात. यातील प्रमुख बाब म्हणजे पाचोरा जंक्शनच्या सौंदर्यकरणात भर म्हणून इतिहासकालीन पी जे रेल्वेचे इंजिन पाचोरा जंक्शनच्या या मुख्य प्रवेशद्वारावर लावण्यात यावे. या मागणीवर शिक्कामोर्तब करण्यात येऊन या आशयाचे मंजुरीपत्र दिलीप पाटील यांना देण्यात आले. पाचोरा रेल्वे जंक्शनवर प्रवाशांची काळजी घेणारे आर पी एफ पोलीस सुरवाडे यांचे कौतुक दिलीप पाटील यांनी करत त्यांना पुरस्कार देण्यात यावा अशी विनंती केली. सुरवाडे यांच्या कामाचा आढावा घेत त्यांना तात्काळ पुरस्कार देण्यात येईल असे डी आर एम पांडे यांनी जाहीर केले. पाचोरा जंक्शनवरील इतर सर्वच समस्या ट्रेन लाईव्ह प्रवासी संघटनेचे दिलीप पाटील यांनी मांडल्या असून अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत आल्याने पाचोरा रेल्वे स्टेशनच्या सर्वच समस्या सुटणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. महाराष्ट्र एक्सप्रेस व पॅसेंजर मेमो ट्रेन पूर्ववत होण्यासंबंधी यात आग्रही मागणी करण्यात आली होती. या सर्वच समस्या व सूचना ऐकून घेत या सर्वच समस्या मान्य करून त्या सोडवू तसेच इतर समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन भुसावळ मंडळातर्फे देण्यात आले. यावेळी रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य रोहित फडणवीस हे देखील उपस्थित होते.
रेल्वे सल्लागार समिती सदस्यांची बैठक आज भुसावळ येथे डी आर एम इति पांडे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यामध्ये पाचोरा रेल्वे सल्लागार समिती सदस्य दिलीप पाटील म्हणून मी पाचोऱ्यातील विविध समस्या व सूचना त्या ठिकाणी मांडल्या. यातील प्रमुख सूचना जी होती की पाचोरा जामनेर हे जे रेल्वे नॅरोगेज होतं त्यामध्ये जे इंजिन आणि रेल्वे गाडी चालत होती त्यामधील जे इंजिन आहे तर ते आता नॅरोगेजचे ब्रॉडगेज होत असल्याने सदर गाडी बंद करण्यात आलेली आहे. तर हे इंजिन पाचोरा रेल्वे जंक्शनच्या मुख्य द्वारावरती लावण्यात यावे, जेणेकरून इतिहासकालीन इंजिन आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळेल आणि आपल्या पाचोरा रेल्वे जंक्शनच्या सौंदर्यामध्ये एक भर पडणार आहे. तसेच रेल्वे जे जंक्शन आहे यावरील प्रवाशांची काळजी घेणारे रेल्वे आर पी एफ सुरवाडे दादा म्हणून आहेत, तर त्यांना या ठिकाणी एक विशेष असं पारितोषिक देण्यात यावे, त्यांना सन्मानित करण्यात यावे अशा पद्धतीचं मी त्या ठिकाणी सूचना मांडली. त्याची देखील दखल त्या ठिकाणी मॅडमांनी घेऊन त्यांना तात्काळ यासंबंधीचे एक कोणते तरी अवॉर्ड देण्यात येईल असे देखील त्यांनी येथे सांगितले. तसेच पाचोरा जंक्शनवरील विविध समस्या मांडलेल्या आहेत. मात्र येत्या काळामध्ये आपलं जे रेल्वे जंक्शन आहे तर ते अमृत भारत योजनेमध्ये पाचोरा जंक्शन आल्याने सर्वच समस्या सुटणार असल्याने आपलं रेल्वे जंक्शन हे मॉडेल जंक्शन म्हणून या ठिकाणी उभारलं जाणार आहे. त्यामुळे सर्वच समस्या सुटणार असे देखील आश्वासन मला यावेळी देण्यात आलेलं आहे.
तर सर्व समस्या सुटणार आहेत. पाचोरा रेल्वे जंक्शनच्या मुख्य प्रवेशद्वाराला रेल्वे इंजिन लावण्यात येणार आहे. तसेच सुरवडे दादा यांना सन्मानित देखील करण्यात येणार असल्याने महाराष्ट्र एक्सप्रेस, पॅसेंजर एक्सप्रेस पूर्ववत व्हावी अशी देखील विनंती करण्यात आलेली आहे. मात्र त्यांच्यामध्ये थोडीशी अडचण असल्याने ते होणे कठीण असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तेही देखील करण्याचा प्रयत्न करू असे उत्तर देण्यात आलेलं असल्याने सर्व समस्या सुटतील असं मी.
आपल्या सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.